भाजप सरकारनं कमी खर्चामध्ये नवीन सिंचन योजना कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतला असून राज्यातील सर्व धरणांमधील गाळ काढण्याचं धोरणही हाती घेतलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून उजनी धरणासह 5 धरणातील गाळ काढण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. गाळातून मिळणाऱ्या महसुलातून कमी खर्चामध्ये 115 TMC पाणी अडवण्याच्या योजनेला मंजुरी मिळावी अशी मागणी भाजप नेते उत्तम जानकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
2 वर्षापूर्वी मी सुद्धा हे सगळं पाणी अडवून या ठिकाणी दाखवतो आणि जर हे 125 TMC पाणी मिळालं तर 22 तालुक्यातल्या सगळ्या लोकांना दुप्पट क्षमतेनं पाणी मिळणार आहे. शिवाय मराठवाड्याला जे 21 TMC पाणी जाणार आहे त्यांना सुद्धा आपण मुबलक पद्धतीनं पाणी देऊ शकतो आणि ह्या 22 तालुक्यामधील कुठलीही अडचण होऊ शकणार नाही. त्यासाठी मुख्यमंत्र्यांना मी विनंती केलेली आहे की जे कृष्णा खोरे महामंडळ बंद केलेलं आहे ते पुन्हा कार्यान्वित करा आणि त्यावरती महामंडळावरती अध्यक्ष म्हणून काम करायला माझी तयारी आहे. 2 वर्ष मी पूर्णपणे एक मॉडेल सिंचनाचं कमी खर्चामध्ये, कारण आज कुठलंही 1 TMC पाणी अडवायचं म्हणलं तर किमान 100 कोटी रुपये खर्च करावे लागतात.
SBN मराठीसाठी आनंद शेंडगे, माळशिरस.